manu bhakar पदकाची हॅट्रिक मारून आणखी एक पदक जिंकेल अशी अपेक्षा होती. मात्र अंतिम सामन्यात मनूला अपयश आले आणि तिला चौथ्या स्थानावर समाधान मानावे लागले. 22 वर्षीय मनू भाकरने ऐतिहासिक कामगिरी केली. तिने आज पुन्हा एकदा अंतिम फेरी खेळली. याआधी तिने 2 कांस्य पदकांना गवसणी घातली होती. त्यात भर पडणार का याकडे तमाम भारतीयांचे लक्ष होते. फायनलमध्ये बऱ्यापैकी युवा खेळाडू होते, पण अखेरच्या क्षणी मनू भाकरपासून पदक एक पाऊल दूर राहिले. कोरियाची खेळाडू पहिल्या क्रमांकावर कायम होती. मनूने सातत्याने चांगले शॉट्स खेळल्याने तिने आणखी एक पदक निश्चित केले असते असं सर्वांना वाटू लागले. अखेरचे 3 शॉट्स राहिले असताना सामन्यात रंगत आली होती. मनूने पदकाच्या दिशेने वाटचाल केली होती, पण कोरियन खेळाडू वरचढ चढल्याने मनूला अखेर पदकापासून एक पाऊल दूर राहावे लागले आणि ती चौथ्या क्रमांकावर राहिली. मनू भाकरची olympic 2024 मधील कामगिरी दमदार होती. 28 जुलैला मनू भाकरने पहिले पदक मिळवून दिले होते. 10 मीटर महिलांच्या पिस्तूल प्रकारात तिने कांस्य पदक पटकावले होते. 28 जुलै रविवारी दुपारी झालेल्या अंतिम फेरीत भारताच्या मनूने कांस्य पदक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली, तर कोरियन खेळाडूने सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकले. या प्रकारात पदक जिंकणारी मनू ही पहिलीच भारतीय खेळाडू ठरली. 30 जुलैला मनू भाकरने सरबजोत सिंगच्या साथीने कांस्य पदक जिंकून एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकली होती. पण तिने पहिली भारतीय खेळाडू बनण्याचा मानसुद्धा पटकावला होता. मनू आणि सरबजोतने शूटिंगच्या 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र प्रकारात कांस्य पदकावर निशाणा साधला आणि 3 ऑगस्ट शुक्रवारी 590 गुणांसह अंतिम फेरीची तिकीटही मिळवले होते. पण शनिवारी झालेल्या अंतिम फेरीत मनूला अपयश आल्याने पदकापासून एक पाऊल दूर राहावे लागले. मनू भाकरने भावूक पोस्ट करत सर्वांचे आभारसुद्धा मानले. ती म्हणाली, मला मिळत असलेला तुमचा पाठिंबा आणि शुभेच्छांमुळे मी खूप भारावून गेली आहे. 2 कांस्य पदके जिंकणे हे एक स्वप्न पूर्ण झाले. हे यश फक्त माझे नाही तर माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या आणि मला या मार्गात साथ देणाऱ्या प्रत्येकाचे. माझे कुटुंब, प्रशिक्षक जसपाल राणा सर आणि खास करून हरियाणा सरकारसह माझ्या पाठीशी उभे राहिलेल्या प्रत्येकाच्या पाठिंब्याशिवाय मी हे करू शकले नसते. ऑलिम्पिकसारख्या मोठ्या व्यासपीठावर कामगिरी करणे हा अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. तसेच या अतुलनीय प्रवासात सहभागी झाल्याबद्दल आणि प्रत्येक पायरीवर माझ्या पाठीशी उभे राहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तुमचे प्रोत्साहन म्हणजे माझ्यासाठी जणू काही जगच. पॅरिसमधील माझ्या मोहिमेचा शेवट कडू आणि गोड झाला, पण टीम इंडियाच्या यशात योगदान दिल्याबद्दल खूप आनंद झालाय. जय हिंद, असे भावूक पोस्ट एक्सद्वारे मनू भाकरने केली. खेळ म्हटलं की जय पराजय होतच असतात, पण एका 22 वर्षीय मुलीने अभिमानास्पद काम करत सर्व भारतीयांचे मन जिंकले. या युवा खेळाडूला सलाम. मनू भाकरच्या या खेळीमुळे तुमची मान उंचावली असेल तर कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.